प्रत्येकाची होती आणि मग सोलार एनर्जीचा वापर करत शेतकऱ्यांना आपण दिवसा वीज देऊ शकतो, म्हणून आपल्या सरकारने नवीन कनेक्शन्स देणं, ज्यांची ज्यांची मागणी आहे त्यांना फक्त सोलार पंपच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सुधीर भाऊंनी सांगितलं आकडेवारी की जे सोलार पंप विदर्भ आणि मराठवाडा सोडून इतर भागामध्ये त्यांना एजी कनेक्शन दिलेलं आहे, तर ह्याची पण चौकशी होईल. आणि सुधीर भाऊ, खरं तर दुर्दैवाने अनेक वर्षापासून मराठवाडा विदर्भावरती म्हणजे फक्त शेतकऱ्यांच्याच बाबतीत नाही तर प्रत्येक विभागाचा अनुशेष हा भरून आलेला नाही आहे. आणि त्यामुळे विशेष बाब म्हणून आपल्या ज्या आता शेतकरी बांधवांनी या ठिकाणी एजी पंपाची मागणी केली होती त्यांना तर त्यांचे पैसे परत दिलेले आहेत. ज्यांनी मग सोलार पंप घेण्यासाठी सकारात्मकता दाखवली त्यांच्या तो आपण 90% सबसिडी ह्या सोलार पंप कनेक्शनसाठी देतो, त्याच्यात त्यांचे पैसे आपण वर्ग केलेले आहेत. आणि पुरापासून जे काही धोके होतात किंवा पातळी खोल गेल्यानंतर ह्याच्यावरती सुद्धा आपण काही नवीन मॉडेल आणलेले आहेत. बूस्टर पंप लावून नदीपासून जर आपल्याला आपल्या शेतापर्यंत पाणी घ्यायचं असेल तर बूस्टर पंपची योजना केलेली आहे. पाण्याची पातळी खाली गेली तर त्यासाठी सुद्धा बूस्टर पंपची व्यवस्था आपण शेतकऱ्यांना करून देतोय. तरी देखील ज्या शेतकऱ्यांना एजी पंपशिवाय पर्याय नाही अशा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयाच्या दालनात आपण बैठक लावून सकारात्मक असा निर्णय त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीची बैठक लावू आणि मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांच्या आणि खास चंद्रपूरमधल्या शेतकऱ्यांच्यासाठी एजी कनेक्शन कसं देता येईल यासाठी आपण बैठक लावू. धन्यवाद.